बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
Devgad तालुक्यातील साळशी येथील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आणि चौऱ्याऐंशी खेड्यांचा अधिपती असलेल्या इनामदार श्रीदेवी पावणाई देवी देवालयात वार्षिक हरिनाम सप्ताह गुरुवारी अकरा सप्टेंबर ते बुधवारी सतरा सप्टेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आलाय. या श्रीदेवी पावणाई देवीच्या वार्षिक हरिनाम सप्ताहानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या हरिनाम सप्ताहात भजनी मेळे दिंड्या घेऊन सहभागी व्हावं, पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ घेऊन हरिनाम सप्ताहाची शोभा वाढवावी असं ग्रामस्थ मंडळी, बारा पाच मानकरी आणि देवस्थान विश्वस्त समिती यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय.
आणि हे माझे सगळे सहकारी गावकर नाईक मिराशी बारापाच मानकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही आमचा देव श्रीदेव सिद्धेश्वर पावणा इनाम देवस्थान ट्रस्ट साळशी बारापाच मानकरी आणि गावाघराच्या वतीने या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह हा चालू केला जातो आणि तो साधारण मला वाटतं अकरा अकरा नऊ दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे. आणि या हरिनाम सप्ताहामध्ये हे देवस्थान चौऱ्याऐंशी खेड्याची अधिपती अधिपत्याखाली असल्यामुळे या देवीच्या नावावर या चौऱ्याऐंशी खेड्यामध्ये येणारे जे गाव आहेत ते गाव या कार्यक्रमामध्ये सप्त्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभाग घेतात आणि या ठिकाणी आपली भजनं या ठिकाणी घेऊन येतात आणि आमच्या अखंड हरिनाम सप्ताहाचा उत्साह आणि कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित पार पडण्यासाठी आम्हाला ते सहकार्य करतात. त्यामुळे सगळ्या येणाऱ्या भक्तगणांचे, भाविकांचे आणि जे जे मेळे येतील त्या सगळ्या मेळ्यांचे आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आणि ते स्वागत करत असताना गेल्या जवळजवळ मला वाटतं वीस वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी एक नवीन अशी प हे चालू केलं आहे की जे लोक या ठिकाणी यायचे ते साधारण एका रात्रीला सात आठ सुद्धा मेळे येतात आणि ते मेळे आल्यानंतर या ठिकाणी आम्ही त्यांना चहा लाडू वगैरे देत होतो आणि त्याच्यातून काही लोक हे लवकर आपला नंबर लागण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी लवकरच यायचे किंवा उपस्थित व्हायचे आणि रात्रभर ते लोक उपाशी राहायचे किंवा इकडे तिकडे शेवटी त्यांचा नंबर लागणार प्रथेप्रमाणे त्यावेळेस त्यांना आम्ही नंबर देतो. कारण इथे फेरी मारल्यानंतर ज्याचा नंबर लागेल त्याचा नंबर इथे आमच्याजवळ नारळ वगैरे ठेवण्याची किंवा इतर काय प्रथा नाही. या ठिकाणी आमचे जे सगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे ज्या गोष्टी आहेत त्याप्रमाणेच ते सगळं केलं जातं. आणि म्हणून या ठिकाणी जे लोक येतात तर त्यांचा आम्ही महाप्रसादाचं गावाच्या वतीने असा एक ठराव केला की बाबा येणाऱ्या भाविकांना सगळ्यांना महाप्रसाद इथे आपण देऊया. मग तो अगदी साध्या पद्धतीचा डाळ भात भाजी असा महाप्रसाद असतो आणि त्याप्रमाणे लोक इथे येऊन ते आवडीने त्या तो महाप्रसाद घेतात. आणि त्याच्यासाठी येणारे भक्तगण, गावातील ग्रामस्थ, आजूबाजूचे पाहुणे मंडळी, इतर या देवाला या ठिकाणी मानणारे लोक हे हस्ते परस्ते म्हणजे स्वतः काही लोक इथे हजर राहून मदत करतात, काही लोक वस्तुरूपात मदत करतात, काही पैशारूपात करतात. ज्यांना ज्यांना जे जे काही शक्य आहे त्या त्या पद्धतीने या ठिकाणी आमच्या कार्यक्रमात सहभाग घेऊन हा कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम करतात. आणि त्याप्रमाणे हा आमचा हरिनाम सप्ताह साधारण अकरा तारीखला सकाळी चालू झाला की आमच्या बारा तासाचा जो संपूर्ण हरिनाम सप्ताह जो चालू होतो तिथे गावातले बारा मेळे ठरलेले आहेत आणि ते टाईम त्यांना प्रत्येकाला तो टायमिंग ठरवून दिलेला आहे. तर तो साधारण अकरा वाजता विणा जो उचलला जातो तो विणा अगदी समाप्तीपर्यंत म्हणजे सातव्या दिवसापर्यंत, सातव्या दिवसाची शेवटची रात्र असते, सातव्या दिवसापर्यंत अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो आणि तो एकदा विणा उचलला की समाप्तीपर्यंत विणा खाली ठेवला जात नाही. ही पुरंपार प्रथा आहे आणि त्या प्रथेला जपण्याचं काम आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी, ट्रस्ट बारापातांनी आम्ही हे हे केलेलं आहे. आजपर्यंत पाळणूक करून त्या ठिकाणी आपण ते करतोय आणि सगळ्यांचं त्याला सहकार्य चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आणि या ठिकाणी बाकीचे सुद्धा जे मेळ येतात आणि सहभाग वाढवतात आमच्या कार्यक्रमाचा. आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम होत असताना सात दिवस काही लोक आप आपले अगदी शीन करूनही दिंड्या येणारे आहेत आणि आमच्याच गावची पावणाई प्रासादिक भजन मंडळाची दिंडी ही रंगीत दिंडी काढून शेवटच्या दिवशी शेवटच्या रात्री, कारण मध्ये आल्यानंतर जे बाहेरचे मेळे येतात त्या मेळ्यांना कुठच्याही तऱ्हेचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही शेवटचा दिवस हा गावातल्या लोकांना जर समजा कोणाला शीन करून किंवा रंगीत दिंडी आपण म्हणतो ती जर काढायची असेल तर शेवटच्या रात्री साधारण आलेले मेळे जे असतात ते शेवटच्या रात्री लोकांना माहिती असल्यामुळे शक्यतो मेळे हे कमी येतात, एक चार पाच मेळे येतात. मग त्यांचं संध्याकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही त्यांना आमचा पारा सोडून त्यांना आम्ही या ठिकाणी उभे करतो, त्यांचं स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करायला सांगतो. आणि त्याप्रमाणे शक्यतो आम्ही बारा ते साडेबारा वाजेपर्यंत त्या मेळ्यांचं भजनं व्हायला देतो. आणि ती झाल्यानंतर आमच्या गावची जी पावनाई प्रासादिक भजन मंडळाची जी दिंडी आहे ती दिंडी रात्री बारा साडेबाराच्या नंतर म्हणजे ते मेळे संपल्यानंतर या ठिकाणी ती दिंडी काढली जाते. आणि त्या दिंडीची सुरुवात ही आमचं जे इथे मारुती मंदिर आहे त्या मारुती मंदिराजवळ आल्यानंतर तिथे सगळ्या साधानिशी देवस्थान तर्फे तिचं त्या ठिकाणी स्वागत केलं जातं आणि तिथून ती दिंडी वाजत गाजत संपूर्ण सिद्धेश्वराच्या मंदिरापर्यंत जाते. सिद्धेश्वराच्या मंदिराजवळून ती पुन्हा पावणाईच्या मंदिराकडे येते. पावणाईच्या मंदिरानंतर आल्यानंतर इथे जे आपले हे असतात पात्र किंवा काय आपण त्याला म्हणतो कलाकार जे असतात ते वेशभूषा केलेले जे कलाकार असतात त्यांना तिथे कुठचाही त्रास होऊ नये म्हणून इथे तिच्याजवळ येऊन ते नतमस्तक होतात आणि ते झाल्यानंतर इथे ते रंगीत दिंडीचा जो कार्यक्रम असतो तो या ठिकाणी संपतो आणि नंतर भजनाला पुन्हा सुरुवात होते आणि तेच लोक पुन्हा त्या ठिकाणी भजन करतात.
कलाकार. वेशभूषा केली. वेशभूषा केली.
अशा पद्धतीने आमचा हा साळशी गावचा हरिनाम सप्ताह परंपरेप्रमाणे चालू आहे आणि तो अखंड हरिनाम सप्ताह असा चालू राहावा ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि जे जे ज्या ज्या पद्धतीने त्यांना जे शक्य असेल त्या पद्धतीने या ठिकाणी जे मदत करतायत त्यांचा आम्ही सगळ्यांचं या ठिकाणी सिद्धेश्वर पावणा इनाम देवस्थान ट्रस्ट बारापात मानकरी गावाच्या वतीने सगळ्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. आणि असंच त्या मातेने जगदंबेने त्यांना सुखी समृद्धी असं आयुष्य मिळावं आणि काम करण्याची संधी मिळावी आणि असेच हे अखंड हरिनाम सप्ताह किंवा ज्या या ठिकाणी होणारे वार्षिक उत्सव या ठिकाणी असे चालू राहावेत हीच या ठिकाणी जगदंबेसमोर प्रार्थना करतो. आणि मी गावाच्या माझ्या सगळ्या बारापात मानकरी ट्रस्टच्या वतीने मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.